और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरात चालिया पर्वानिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी चालिया मंदिरात भगवान झुलेलाल यांच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी त्यांच्यासोबत ओमी कलानी उपस्थित होते. दर्शनानंतर ओमी कलानी यांनी स्वतः गाडी चालवत खासदार शिंदे यांना सोबत घेऊन शहराचा दौरा केला. या दौऱ्यात दोन्ही नेत्यांमधील मैत्री आणि राजकीय समीकरणं प्रकर्षानं जाणवली. लोकसभा निवडणुकीत झालेल्या राजकीय मैत्रीचा प्रभाव आता उल्हासनगरमध्येही दिसून येतोय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या समीकरणाला विशेष महत्त्व मिळेल असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. याच अनुषंगाने गोल मैदानातील मोरया मित्र मंडळाच्या गणेश आगमन सोहळ्याला खासदार शिंदे यांनी ओमी कलानी उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते गणेशोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. गणेशोत्सवाची उत्सव मूर्ती आणि चालिया पर्वाची आस्था यामध्ये शिंदे कलानी जोडीने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. या प्रसंगी शिवसेना शिंदे गट आणि टीम ओमी कलानी पदाधिकाऱ्यांचा मिलन सोहळाही रंगला. राज्यातील भाजपा शिवसेना शिंदे गटाच्या युतीच्या पार्श्वभूमीवर शिंदे कलानी मैत्री ही आगामी निवडणुकात महत्त्वाची भूमिका बजावणार असा राजकीय संदेश या भेटीतून मिळालाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.